नमस्कार, मी पंजाब डख. महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्रामध्ये आज आहे एकोणीस ऑगस्ट आणि उद्या वीस ऑगस्ट, आणखीन दोन दिवस महाराष्ट्रामध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की एकवीस तारखेपासून महाराष्ट्रातला पावसाचा जोर कमी होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीसपर्यंत महाराष्ट्रातल्या पावसा म्हणजे सूर्यदर्शन होणार आहे, हवामान कोरडं होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण महाराष्ट्रामध्ये परत काय होणार आहे, सव्वीस तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रात परत पावसाचं वातावरण होणार आहे. सव्वीसपासून ते एकोणतीस तारखेपर्यंत पुन्हा महाराष्ट्रामध्ये काय होणार आहे, विदर्भात म्हणजे विदर्भात सांगायचं झालं तर नागपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, भंडारा जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, त्यानंतर अमरावती, त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा, हिंगोली जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, इकडं परभणी जिल्हा, वाशिम, हिंगोली, त्याच्यानंतर जालना जिल्हा, संभाजीनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, धुळे, नाशिक, त्याच्यानंतर इकडं नाशिक जिल्हा, त्याच्यानंतर अहिल्यानगर, ह्या पट्ट्यामध्ये पुन्हा सव्वीस तारखेच्या नंतर पुन्हा पावसाचं वातावरण तयार होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन दोन दिवस खूप पाऊस पडणार आहे. पण त्याच्यानंतर सगळ्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सध्या मुंबई म्हणजे आता मुंबई आणि पुणे ह्या नाशिक ह्या पट्ट्यामध्ये आता दोन तीस कोकणपट्टी या भागामध्ये ह्या दोन दिवसामध्ये काही ठिकाणी अतिमुसळधार, कुठं मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. गुजरातमध्ये अतिवृष्टी होणार आहे, राजस्थानमध्ये बी पंचवीसच्या नंतर अतिवृष्टी होणार आहे, म्हणून खास करून राजस्थानच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा, गुजरातच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. आता तिकडे पाऊस जात असल्यामुळे महाराष्ट्रातला पाऊस एकवीस तारखेपासून कमी होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. एकवीसला पाऊस कमी होईल, बावीसला सूर्यदर्शन होणार आहे, तेवीसला आणखीन बरंच महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी सूर्यदर्शन होईल, चोवीस पंचवीसला देखील आणखीन चांगलं सूर्यदर्शन होईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. हा पाऊस असा का करायला म्हणजे इतका अचानक इतका कमी वेळात जास्त कशामुळे पडायला? मी पहिल्यापासूनच म्हणलो होतो की पृथ्वीचं वाढतं तापमान वाढतं तापमान ग्लोबल वॉर्मिंगमुळे काय झालं, त्या तापमानामध्ये वाढ व्हायली, तापमान वाढलं की गरमी वाढली, गरमी वाढली की हवेचे कमी दाब तयार होतात, लगेच बाष्प खेचल्या जाते, म्हणून महाराष्ट्रामध्ये पाऊस वाढायला आहे. आणि हे कमी करायचं असं की अतिमुसळधार पाऊस कमी करायचा असेल तर झाडं लावावं लागतील, झाडं लावा, पृथ्वीचं तापमान करा. जोपर्यंत लोक झाडं लावित नाही तोपर्यंत हे अवकाळीचं प्रमाण हे असं कधी कमी होणारच नाही. तर एकोणीस आणि वीस दरम्यान राज्यात जोरदार पाऊस पडणार आहे. अचानक वातावरणात बदल झाला की लगेच उद्या एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.